तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर भव्य दिव्य bailgadasharyat मित्रांनो जंगी मैदान मराठवाडा केसरी 2025 मित्रांनो होणार आहे आणि सर्वात मोठं मैदान आहे मित्रांनो मराठवाडा केसरी इथे. तर पहिलेच प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 5 लाख रुपये, परत 4 लाख रुपये, 3 लाख रुपये, 2 लाख मित्रांनो, 1,71,000, एक मित्रांनो 61,000, 41,000, 31,000 असं मित्रांनो आहे ना क्वार्टर मित्रांनो फायनलचे बक्षीस आहेत मित्रांनो. आणि क्वार्टर फायनलला पण अतिशय सुंदर मित्रांनो बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 21,000, 15,000, तसेच 11,000, 7,000, 6,000 मित्रांनो, 5,000, 5,000, 5,000 आणि 5,000 असं बक्षीस स्वरूप आहे. आणि प्रत्येक गट विजेत्याला एक मित्रांनो सायकल देण्यात येणार आहे. आणि प्रवेश फी ह्या मैदानाची असणार आहे म्हणजे 5,200 रुपये प्रवेश फी मित्रांनो. आणि ह्या मैदानामध्ये कोणते कोणते नंदी येणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की ह्या मैदानामध्ये कोणते कोणते नंदी येणार आहेत. तसेच मित्रांनो बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी ही संपन्न होणार आहे. ती म्हणजेच मित्रांनो जांभळीता मित्रांनो पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथेही मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. तर मराठवाडा केसरी ही मैदान असणार आहे. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया की कोणता नंदी कोणाबरोबर पळणार आहे. तर चला मित्रांनो, तर काही आपण संभावित पैरे सांगणार आहेत आणि काही फिक्स पैरे आहेत. तर चला, एक नंबरचा असणार आहे तो म्हणजे चालूमध्ये टॉपमध्ये पळतोय आणि मित्रांनो चांगल्या चांगल्या मैदानामध्ये धुमाकूळ घातला हिंदकेसरी मैदानात तुम्हाला माहिती आहेच एक नंबरचा मानकरी ती म्हणजे जोड आदत, ती म्हणजे सचिन आणि लक्षा ही टॉप जोडीने एक नंबरचा मानकरी झाली तुम्हाला माहिती आहे हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. त्यामुळे आपण सांगणार आहे ती नक्कीच ही आपल्याला दिसेल का येणाऱ्या 25 तारखेला मित्रांनो मराठवाडा केसरी मैदानामध्ये. तर हे संभावित पायऱ्या आहे मित्रांनो आणि नक्कीच सचिन आणि लक्ष ही टॉप जोडी आपल्याला पाहायची पण मित्रांनो शक्यता आहे या मैदानामध्ये नक्कीच, कारण की सर्वात टॉपचं मैदान आहे, टॉपचं तुम्हाला माहिती आहे मराठवाडा केसरी, त्यामुळे ही जोडी आपल्याला पैत्यान दिसेल. तसेच आता असणारे टॉपचाच पायरा तो म्हणजेच आता सध्या चालूमध्ये टॉपमध्ये पळतोय तुम्हाला माहिती आहेच. आणि फॉर्च्युनरचा मानकरी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरचा लखन तुम्हाला माहिती आहेच लखन काय पळतोय, लखन ह्या मैदानामध्ये आपल्याला 100% दिसणार आहे. पायरा नक्की कोण आहे ही सर्वांना उत्सुकता असते, ते म्हणजेच फॉर्च्युनरचाच मानकरी तो म्हणजेच आपल्या तुम्हाला माहिती आहे लखन परत पायरा सर्जा आणि आपला लखन ही टॉप जोडी पुन्हा एकदा ह्या मित्रांनो मैदानामध्ये पैत्यान दिसणार आहे. मराठवाडा केसरी मैदानामध्ये ही जोडी आपल्याला पैत्यान दिसणार आहे. तसेच 3 नंबरचा असणार आहे तो म्हणजेच कारुंडेकरांची अनबानशान, कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्यावर आपल्याला पैठण दिसेल. म्हणजेच आता सध्या चालू समयामध्ये टॉपमध्ये पळतोय पुष्पराज, तुम्हाला माहिती आहेच पुष्पराज आणि चिक्या ही एक टॉप जोडी आपल्या मित्रांनो येणाऱ्या मराठवाडा केसरी मैदानामध्ये पण पैठणी दिसणार आहे.
तसेच आता असणारे 4 नंबरचा तोच म्हणजे थारचा मानकरी तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो रुद्रा. रुद्रा नक्की कोणाबरोबर पळेल तर रुद्रा आणि आपल्याला पैत्यान दिसेल तो म्हणजे चालू मध्ये टॉपमध्येच पळतोय तो म्हणजे चिमण्या, अमित भाडे यांचा चिमण्या तुम्हाला माहिती आहे. आणि चांगल्या चांगल्या मैदानामध्ये आपल्या चिमण्याने पण गुलाल घेतला, 1 नंबर केला आहे आणि टॉपच्याच नंदीत मित्रांनो पळतो आपला तुम्हाला माहिती आहे चिमण्या. त्यामुळे रुद्रा आणि चिमण्या एक टॉप जोडी आपल्याला पैत्यान दिसेल येणाऱ्या मित्रांनो 25 तारखेच्या मैदानामध्ये. तसंच चिमण्या आणि रुद्रा एक टॉपची जोडी. आता असणार आहे पाचवा तो म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा म्हणजेच रॉकेट तुम्हाला माहिती आहे नक्की कोणाबरोबर पळेल तर घोटकरांचा छोटा सर्जा आणि आपल्याला पैत्यान दिसेल म्हणजे पबलू जजांचा राजा तुम्हाला माहिती आहे राजा आणि घोटचा सर्जा ही एक टॉप जोडी आपल्याला येणाऱ्या 25 तारखेच्या मैदानामध्ये पण पैत्यान दिसायची दाट शक्यता आहे. तर नक्कीच ही जोडी पळाली तर चांगलं स्पीड लागेल. तुम्हाला माहिती दोन्ही पण नंदी आहेत ना टॉपचेच आहेत आणि टॉपमध्ये पळतात, त्यामुळे ही टॉप जोडी आपल्याला पैत्यान दिसेल. आता असणार तुम्हाला 6 नंबरचा तो म्हणजे चालू टॉपमध्ये पळतो तुम्हाला माहिती आहेच. आणि ती नक्की कोण तर डोरलीकरांचा हरण्या तुम्हाला माहिती डोरलीकरांचा हरण्या. हरण्या नक्की कोणाबरोबर पळेल तर हरण्या आणि आपल्याला पैत्यान दिसेल तो म्हणजेच कार्तिक तुम्हाला माहिती आहे ही जोडी पळालेली. तर तेव्हा या जोडीने जेव्हा जोडी पळाली ना तेव्हा या जोडीने त्याला माहिती आहे 1 नंबर गुलालच घेतला आहे. ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पैत्यान दिसेल. आता असणार आहे तो म्हणजेच मित्रांनो आता असणार आहे तो म्हणजेच सातवा तो म्हणजे शाकीरबायांचा राजा. तुला माहिती आहे शाकीरबायांचा राजा संघर्ष करतोय आणि संघर्ष लवकरच संपणार आहे. पण नक्की कोणाबरोबर पळेल तर मित्रांनो आपल्याला पैत्यान दिसेल पुन्हा एकदा ही जोडी पैत्यान दिसेल ती म्हणजे मित्रांनो घरचा साज सम्राट, सम्राट आणि राजा ही एक टॉप जोडी आपल्याला पुन्हा एकदा ही जोडी पैत्यान दिसेल ते म्हणजे शाकीरबायांचा राजा आणि सम्राट, कारण चांगली गती लागते नक्कीच या मैदानामध्ये पण आपल्याला पैत्यान दिसेल कारण की टॉपचंच मैदान आहे त्याच्यामुळे. तर आता असणार आहे आठवा तो म्हणजे संतोष तोडकर यांचा साई तुम्हाला माहिती आहे साई मित्रांनो टॉपच्या मैदानामध्ये राहतोय. नक्की साई कोणाबरोबर पळेल सर्वांना उत्सुकता असते. साई आपल्याला पैत्यान दिसेल ते म्हणजे बाजा 0 मित्रांनो 777 ह्या नंदीवर आपल्याला पैत्यान दिसेल मित्रांनो. बाजा हा बरं आपल्याला साई पैत्यान दिसेल कारण की साई पण टॉपच्याच मित्रांनो पैऱ्यात आपल्याला दिसणार आहे आणि बाजा पण टॉपचाच नंदी, त्यामुळे टॉप जोडी आपल्याला पैत्याने दिसेल. आता असणार तो म्हणजेच आता मित्रांनो नववा तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका मथुर बकासूर नक्की या मैदानामध्ये पैत्यान दिसेल का तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर मित्रांनो मथुर बकासूर ह्या मैदानामध्ये खूप कमी शक्यता आहे पळायची, कारण की तुम्हाला माहिती आहेच टॉपची 2 मैदानं येत आहेत ती म्हणजे 29 आणि 30 तारखेला. तर आपल्याला ह्या मैदानामध्ये आपल्याला मथुर आणि बकासूर दिसतील 29 तारखेला किंवा 30 तारखेला. तो ही पण 5-5 लाखाचीच बक्षीस तुम्हाला माहिती आहे 5 लाखाचंच मैदान आहे. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला खूप शक्यता कमी मथुरची आणि बकासूर. डायरेक्ट आपल्याला मथुर आता 29 तारखेला दिसणार आहे मथुर आणि बकासूर. पायरा नक्की कोण असेल तर पायरा मित्रांनो तुम्हाला सांगतो, दुसरे व्हिडिओ घेऊन येतो, पण टॉपचाच पायरा असणार आहे तो पण. आणि आपला मथुर 18 तारखेला 28 तारखेला मित्रांनो आपल्या वेगळ्या शेवट सरच्या गोट्यावर येणार आहे. तर आजची व्हिडिओ होती कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.